नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक अबू ताहीर तकीलदार यांची माघार, पण पुन्हा फेरविचार. अर्ज भरल्यानंतर दुसऱ्याच दिवशी यू टर्न. मंत्री मुश्रीफ आणि सतेज पाटील यांना विरोधी आघाडीचं साकडं.
माजी पंचायत समिती सदस्य व आजरा साखर कारखान्याचे माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सदस्य व शहीद अब्दुल हमीद विकास सेवा संस्थेचे विद्यमान अध्यक्ष अबू ताहेर तकीलदार यांनी नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक रिंगणातून बाहेर पडण्यासह निवडणूक प्रक्रियेपासून दूर राहण्याचा निर्णय घेतल्यानंतर पुन्हा एक वेळ या निर्णयाचा फेरविचार सुरू केल्याने गेल्या 24 तासात पुन्हा एक वेळ ते चर्चेत आले आहेत. तकीलदार यांनी रविवारी रात्री आपण नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक रिंगणातून बाहेर पडण्याबरोबरच संपूर्ण निवडणूक प्रक्रियेपासून दूर राहण्याचे जाहीर केले होते. दरम्यान वरिष्ठ नेत्यांनी व अशोक अण्णा चराटी विरोधकांनी याची गंभीर दखल घेत तकीलदार यांच्याशी तातडीने संपर्क साधून त्यांनी आपल्या आघाडीसोबत राहावे यासाठी त्यांच्याशी संपर्क साधण्यास सुरुवात केली. अशोक अण्णा विरोधी आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनीही त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. सध्याच्या एकंदरीत घडामोडी पाहता त्यांची विरोधी आघाडीतील घर वापसी होईल की नाही याबाबत संमिश्र प्रक्रिया व्यक्त होत आहेत. अबू ताहेर तकीलदार यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी, अन्याय निवारण समिती व मित्र पक्षाच्या आघाडीतच राहावे यासाठी त्यांचे मन वळविण्याच्या दृष्टीने स्थानिक आघाडी प्रमुखांनी मंत्री हसन मुश्रीफ व आमदार सतेज पाटील यांच्याशी संपर्क साधला असून तकीलदार यांना आघाडीतच ठेवण्याच्या दृष्टीने असणारी जबाबदारी या दोघांवर सोपवली असल्याचेही समजते. याबाबत नेमके काय होणार याकडे सर्वांचे लक्ष आहे.